कसं आहे माहिती आहे का, सध्या लगन सराई आहे आणि या लगन सराईमध्ये अनेकांची लग्न पार पडत आहेत, पण मात्र काही जणांचे लग्नाचे वय होऊन जात आहेत तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी नवरी मिळत नाही, म्हणून तरुण मोठ्या प्रमाणात परेशान झाले आहेत. अशाच पद्धतीनं लग्नासाठी परेशान झालेला एक तरुण सोशल मीडियाचा वापर करत होता आणि सोशल मीडियाचा वापर करता करता थेट त्याच्या प्रेमामध्ये अमेरिकेची महिला पडली आणि अमेरिकेची प्रेमात पडलेली महिला थेट अमेरिका सोडून भारतात आली आणि त्या व्यक्तीबरोबर राहू लागली. असं म्हणतात की नातं हे वरी बनलेलं असतं, पण मात्र ते खाली आल्यानंतर एकमेकांसोबत जोडलं जातं. नेमकं या तरुणाच्या ती तरुणी कशा पद्धतीनं प्रेमात पडली आणि दोघं जण सध्या कुठं राहत आहेत, काय करतायत, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय ते घडलंय हैदराबादमधील एका गावातल्या तरुणासोबत. हैदराबादमधल्या एका गावामध्ये राहणारा एक चंदन नावाचा तरुण होता आणि तो तरुण सोशल मीडियाचा वापर करत होता. इकडं त्याचं लग्नाचं वय झालेलं असलं तरी त्याला लग्नासाठी बायको मिळत नव्हती, पोरगी मिळत नव्हती, म्हणून तो मोठ्या प्रमाणात परेशान झालेला होता. पण मात्र एक ना एक दिवस त्याचंसुद्धा लग्न होईल, त्यालासुद्धा बायको मिळेल अशी त्याची इच्छा आणि अपेक्षासुद्धा होती. मग मात्र त्याचं कुठून कशा पद्धतीनं जुळलं हेच आपलं या व्हिडिओमध्ये बघायचं. मग तो सोशल मीडियाचा वापर करत असताना इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्याची ओळख थेट अमेरिकेमध्ये राहणाऱ्या जॅकलिन नावाच्या महिलेबरोबर झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि या दोघा जणांचं बोलणं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाढलं. सुरुवातीला हाय हॅलोपासून झालेली सुरुवात नंतर यांची व्हिडिओ कॉलवर सुद्धा होऊ लागली. ती काय करते, हा काय करतं हे एकमेकांना व्हिडिओ कॉलद्वारे दाखवू लागले. मग आता यांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये काहीही अशक्य नाही जसं म्हटलं जातं त्या पद्धतीनं ती जी महिला आहे ती महिला थेट अमेरिकेवरून भारतात आली आणि भारतात आल्यानंतर हैदराबादमध्ये पोहोचली. हैदराबादमध्ये पोहोचल्यानंतर तिनं चंदनला मिठी मारली आणि तिच्या त्याच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ही जी जॅकलिन आहे ती जॅकलिन चंदनपेक्षा नऊ वर्षांनी आहे आणि तिनं सगळं जात पात धर्म पंथ वंश पैसा सगळं सोडून ती आता चंदनकडे आलेली आहे आणि ती त्याच्यासोबत अगदी आनंदाने राहत आहेत आणि दोघंजण हैदराबादमध्येच राहत आहेत. आता ज्या पद्धतीनं जॅकलिननं चंदनसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि चंदननं सुद्धा त्याच्या नशिबामध्ये लग्न आहे याच्यावरच तो ठाम राहिला, म्हणून त्याला थेट विदेशातली बायको मिळाल्यामुळं तो सुद्धा मोठ्या प्रमाणात आनंदात आहे.
आता ज्या पद्धतीनं कोणाचं नशीब कशा पद्धतीनं उजळेल आणि कोण कोणाला कधी भेटेल हे सांगता येत नाही. आता ज्या पद्धतीनं चंदनला या ठिकाणी एक अमेरिकन महिला बायको म्हणून मिळाली आहे, त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.